नमस्कार, मी संदीप खळे, आपण पाहताय वास्तव_मराठी. 20 तारखेला निवडणूक होते महाराष्ट्र विधानसभेची आणि दोनच दिवस शिल्लक आहेत. 2 दिवस शिल्लक असताना नक्की आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचं वारं कसं आहे? शरद पवारांची सभा झाली, शरद पवारांनी सांगितलंय दिलीप वळसे पाटील यांचा पराभव करा, पराभव करा, पराभव करा. आणि शरद पवारांच्या या आव्हानानंतर आंबेगाव तालुक्यातलं वातावरण कसं आहे आणि लोकांचं मत काय आहे? शरद पवारांनी केलेल्या आव्हानाला आंबेगावकर साथ देणार आहेत का? आणि विरोधी उमेदवार जे आहेत, शरद पवारांच्या विरोधी उमेदवार आहेत विद्यमान आमदार दिलीप वळसे पाटील, जे सहकार मंत्री आहेत, यांच्या बाजूने आंबेगावकर कौल देणार आहेत का? नक्की वातावरण काय आहे हे दाखवण्याचा मी प्रयत्न करतो तुम्हाला. महाळुंगे पडवळमध्ये आपण आहोत. महाळुंगे पडवळ हे गाव माजी आमदार अण्णासाहेब आवटे यांचं गाव आहे. हुतात्मा बाबू गेनू यांचं हे गाव आहे. या गावातली हवा कशी आहे हे दाखवायचा प्रयत्न करतो मी तुम्हाला. आज आपण बाजारामध्ये आहोत आणि येथील काही नागरिकांशी बोलूया, नक्की वातावरण कसं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागली, शरद पवारांची सभा झाली, आज सांगता सभा होतील, 2 दिवसांनी मतदान आहे, कोणाची हवा आहे?
देवदत्त निकम. परिवर्तन घडवायचं, बाद झालं 35 वर्ष तो तो चेहरा देऊन आता आंबेगाव तालुक्याचा विकास खुंटला काय, त्याच्यामुळे आता देवदत्त निकम, परिवर्तन घडवायचं.
वळसे पाटलांनी आव्हान केलं.
काय काय असू दे ना आव्हान, काय लोक काय भाऊ सर्वसामान्य माणूस काय त्यांच्या काय का, त्यांच्या काय फक्त 10% माणसं आहेत.
पण वळसे पाटलांनी आव्हान केले लोकांना, मी विकास केलाय, मला निवडून द्या.
कायचा विकास केलाय डोंबले? इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, ते गव्हर्नमेंटच्या स्कीम आहे, त्या कोणी असलं तरी राबवतो. परत सरकारी दवाखाने असले मंचरला गव्हर्नमेंट कोणी आमदार असला तरी तो राबवतो. ते काही त्याचं त्याला श्रेय घ्यायचं नाही कोणालाच.
शरद पवारांची सभा,
गव्हर्नमेंटच्या सभेला होतो की शरद पवारांच्या.
मग तिची सभा झाली, त्याच्यात गर्दी कशी होती?
गर्दी भरपूर होती.
मग शरद पवारांच्या सभेनंतर तालुक्यातल्या वातावरणात काही बदल आहे का?
काय नाही बदल, जे आहे ना, जे परिवर्तन घडणार आहे ना, ते परिवर्तन घडणार आहे आता.
एवढी खात्री काय वाटते?
खात्रीमध्ये सर्वसामान्य माणूस सगळा इकडे परिवर्तनाच्या लाटेक आहे.
पण वळसे पाटलांनी विकास केला, विकासाच्या मुद्द्यावर
काय विकास गद्दारांना जाऊन मिळाले त्याचं काय? हा काय गद्दारांना जाऊन मिळाले तिकडे काय? 84 वर्षाच्या वयस्कर म्हातारे झाले, त्याला सोडून गेले तिकडे. हा
नाही, पण वळसे पाटलांनी एकट्यानेच नाही सोडलं ना, अनेकांनी सोडलं ना.
अहो, ती गद्दारच आहे सगळी. आता त्या गद्दारांना श्रेय द्यायचा आहे काय?
हे म्हणतायत वळसे पाटलांच्या विरोधात वातावरण आहे. वाटतंय का तुम्हाला?
वाटतंय ना.
म्हणजे कशावरून वाटतंय?
कशावर म्हणजे विकास कामं नाही आहेत.
आता इथं तर झालेत विकास, तुमच्या गावात एवढा विकास झालाय, कॉन्क्रीट दिसतंय गावाला, सुशोभीकरण दिसतंय गावात.
कुठे विकास झाला? ते ज्याने केलंय त्यालाच माहिती आहे.
कोणी केलंय?
आहे कोणी करणार आहे.
बाबा, निवडणूक लागली माहितीये काय? निवडणूक लागलेली माहितीये? ऐकायला नाही.
निवडणूक लागली माहितीये का?
माहित नाही मला.
मतदान करणार आहे का नाही?
करणार आहे ना.
कोण उमेदवार आहेत?
उमेदवार आम्ही योग्य वाटेल तेच करणार आहे मतदान.
आपण कोणत्या उमेदवाराला द्यायला पाहिजे, म्हणजे त्याच्यात कोणते गुण पाहिजे?
नक्की सांगू शकत नाही.
नक्की नाही सांगू शकत. निवडणूक लागली माहितीये का? निवडणूक लागली, तुम्हाला काय वाटतंय?
त्याच्यामध्ये.
दोन तुल्यबळ उमेदवार आहेत.
आपली तुतारी, अशी तुतारी.
तुतारीचे कोण उमेदवार आहे?
हा.
कोण आहे उमेदवार?
निकम, निकम साहेब.
वळसे पाटील का नको?
नको आपल्याला.
का पण?
पहिल्यापासून नाही बाबा.
पहिल्यापासून आहे.
हा, पहिल्यापासून.
शरद पवारांसोबत आहे की वळसे पाटलांसोबत आहे?
शरद पवार सोबत.
शरद पवारांना साथ देतील का? त्यांनी आवाहन केलं त्या दिवशी वळसे पाटलांचा पराभव करा, पराभव करा, शक्य आहे का ते?
आहे ना, लय वेळा 100%.
कसं काय?
हा? गर्दी तशी जमती सभेला.
गर्दी जास्त होती. पण त्याच्यानंतर दिवस गेले, लोक बदलतील ना?
जाऊ द्या, किती दिवस जाऊ द्या, किती बदलू द्या, नाही कोणी बदलू शकत.
नाही बदलू शकत.
अजिबात नाही.
तुम्ही तुतारी लावून आहे, प्रचार करताय का?
हो.
कोणाचा प्रचार करताय?
निकम साहेब.
तुमचे उमेदवार देवदत्त निकम आहे, त्यांना का निवडून दिलं पाहिजे लोकांनी? का द्यायला पाहिजे?
का माझे नवीन चार आहे.
नवीन आहे आणि मग वळसे पाटील का नको?
हा?
वळसे पाटील का नको?
होते 35 वर्ष आता.
मग अजून एक संधी द्यायला काय हरकत आहे? अजून एक संधी द्यायला
चेहऱ्याला पण संधी मिळाली पाहिजे ना.
नवीन चेहऱ्याला संधी मिळायला पाहिजे. अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली, निवडणूक लागली, शरद पवारांची सभा झाली, आज सांगता सभा होते. वळसे पाटलांनी प्रचारासाठी कोणताही मोठा नेता या मतदारसंघात बोलावलेला नाही, स्वतःच्या हिमतीवरती निवडणूक लढवत आहेत. देवदत्त निकमांनी शरद पवारांना बोलून जाहीर सभा केली. काय फरक वाटतो तुम्हाला दोन्ही उमेदवारांच्या प्रचार यंत्रणेवर आणि त्यांच्या कामावर?
प्रचार यंत्रणा काम म्हणायचं झालं तर ही निवडणूक आता प्रचार यंत्रणा राहिलेली नाहीये. ही जे या निवडणूक आता आलेली आहे, हे जे या महाराष्ट्राचं जे राजकारण झालेलं आहे त्या राजकारणाभोवती ही निवडणूक आलेली आहे. त्यामुळं लोकांना कुठल्याही राजकारणाचं कोणी किती गर्दी केली, कोणी काय केलं घेणं देणं नाही, कोणी किती सभा लावल्या हे पण नाही. पण लोकांनी जे राजकीय पक्ष बदललेत नेत्यांनी, त्याच्या याच्यावरती ही निवडणूक आलेली आहे. त्यामुळे निश्चित आंबेगाव तालुक्यामध्ये यावेळेस बदल घडन आणि बदल हा घडलाच पाहिजे ह्या मताचा मी तरी आहे.
देवदत्त निकम लोक का निवडून देतील, काय वाटतं तुम्हाला?
देवदत्त निकम का निवडून देतील तर सर्वसामान्य एक चेहरा आहे. तसं साहेबांचं सांगायला गेलं, वळसे पाटील साहेबांचं 35 वर्ष तालुक्याच्या राजकारणात आहे, तालुक्याचे आमदार म्हणून साहेब 35 वर्ष काम करता येते. पण लोकांची अशी परिस्थिती झालेली आहे का गावोगावामध्ये आज भयानक परिस्थिती आहे. पुढाऱ्यांनी त्या गावात प्रत्येकाने साहेबांच्या नावाखाली फार मोठ्या प्रमाणात गावामध्ये दहशत म्हणा, तुम्ही लोकांवर दबाव म्हणा, पैशांचा मारा. आता तुम्ही म्हणता 35 वर्षाचा विकास झालाय. 35 वर्षाचा विकास जर केलाय तर आज तुम्हाला मत मागायला लोकांना जेवणावळी का घालावं लागतंय? ते हॉटेल दररोज पाहतो आपण, आंबेगाव तालुक्यातली सगळी हॉटेल फुल आहेत. मग तुम्ही जर 35 वर्ष विकास केलाय तर गेलो कुठे? मी माझ्या गावाच्या बाबत बोलतो. माझ्या गावामध्ये 35 वर्षात आज तुम्ही गावाला आणि इकडे बेंदवस्तीमध्ये जावा, आताही जावा तुम्ही, जायला अक्षरशः चालायला रस्ता नाही. मग तुमचा 35 वर्षाचा विकास गेला कुठे? चालायला रस्ता नाही. माझं 2 दिवसापूर्वी तिकडे जाणं झालं, अक्षरशः तेथील महिला म्हणतात आम्ही मतदानाला येणार नाही आणि आम्हाला काही घेणं देणं नाही गावाशी. आणि तुम्ही वरती गेले, तुम्ही गावातल्या कुठल्याही रस्त्याला जा, तुम्हाला अजूनपर्यंत रस्ते गावचे करता आले नाही. मी माझ्या गावचं बोलतो, आजही तुम्ही माझ्या गावच्या ठाकरवाडीत जा, माझी माता भगिनी आज 1.5-1.5 2-2 किलोमीटरवरून हांडा डोक्यावर आणि ती वरून आणि खालून विहिरीतून पाणी भरती. हे तुमचं अपयश आहे, हा तुमचा पराभव आहे. त्यामुळे तुमचा पराभव हा 100% होणार आहे. तुम्ही पक्ष बदलले, तुम्ही सगळे निष्ठा बदलली, सगळ्यांनी सगळ्या महाराष्ट्राच्या राजकारणाचं गचकरण झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातलं राजकारण, युवक वर्ग, आंबेगाव तालुक्यातला युवक वर्ग 100% परिवर्तन घडवल्याशिवाय राहणार नाही आणि यावेळेस 100% परिवर्तन हे होणार आहे.
हे म्हणतात परिवर्तन होणार आहे, काय शक्य आहे आंबेगावमध्ये?
नाही, ते बोला बरोबर बोला, बाकी काय बोलायचं.
शरद पवारांनी टीका केली वळसे पाटलांना, वळसे पाटलांना गद्दार म्हटलं, हे बरोबर वाटतं का तुम्हाला?
नाही, ते आता झाली एक ना बस.
काय वाटतंय तुम्हाला, कोणाची हवा आहे?
हा, याचीच आहे.
कोणाची?
देवदत्त निकमजी.
काय देवदत्त निकमांची हवा आहे?
देवदत्त निकम म्हणजे असा आहे की तो माणूस सर्वसाधारण तळागाळातला माणूस आहे, तळागाळापर्यंत पोहोचलेला आहे आणि तळागाळातून जे समजा सर्वसाधारण माणसाची त्याचा संबंध आहे आणि तो बी आजकाल नाही, आज 25 वर्षे तो बी दिलीप पाटलाच्या जरी सानिध्यात होता तर तो तळागाळातून काम तोच करीत होता आणि तोच सगळ्या लोकांना माहिती. त्याच्यामुळे आहे ना आमदाराचं या वेळेला आहे ना, आणि त्यांनी काय केलं की ते उत्तर का नाही दिली बा, शरद पवारला का सोडलं? हा?
का सोडलं असेल, काय वाटतं तुम्हाला?
हा? का सोडलं? हे ना ईडीचा प्रकार त्याच्यामुळे सोडलं, नाही तर तसं शरद पवारला सोडलं नसतं तर आमचं गाव 100% कायम आज 35 वर्षे, मी आज 35 वर्षे त्यांना मतदान करीत आलोय. पण आज जर समजा त्या त्या एवढ्या माता 84 वर्षाच्या याला जर अशा जर ऐन वेळेस धोका दिला तर तो माणूस का किती मोठा आश्चर्यात होईल. जरी आपला समजा मुलगा एखादा असेल आणि जर त्या मुलांनी जर म्हातारपणाला आपले जर हे केलं नाही, आपण किती कोट्याधीश असू द्या, त्याचा उपयोग काय आहे? असं आहे ना.
शरद पवारांना म्हातारपणी वळसे पाटलांनी सोडायला नव्हतं पाहिजे.
नव्हतं पाहिजे. ही फार 100% हे त्यांनी आहे ना आज रोजी का होईना अजित पवारांना शरद पवार, दिलीप वळसे पाटील यांच्यामध्ये दोन गट होते का नव्हते 35 वर्षे? मग ते आता ते का गेले बा त्या गटात, शरद पवारला का सोडलं? हा, इथं खरी एक हे आहे का नाही?
वळसे पाटलांचा पराभव करा, पराभव करा, पराभव करा असे शरद पवार म्हटले.
तर म्हटले ना त्याच्या.
आंबेगाव शक्य आहे का पण ते आंबेगाव मध्ये?
आहे ना, शक्य आहे ना, शक्य शक्य का नाही?
कसं शक्य आहे?
देवदत्त निकमच्या पाठीमागे जवळजवळ 70-80% लोक प्रत्येक गावातली.
प्रत्येक गावातली.
हा, त्याच्यामुळे त्यांना फायदा होईल.
त्याचा फायदा होईल त्यांना. निवडणूक लागली, तुमचे उमेदवार दिलीप वळसे पाटील आहे, तुम्ही प्रचार करताय, का बरं तुमच्या उमेदवाराला निवडून द्यायला पाहिजे?
विकास कामं नामदार दिलीपराव वळसे पाटलांच्या माध्यमातून या तालुक्यात भरपूर मोठ्या प्रमाणात विकास कामे झालेली आहेत. त्यामुळे नामदार वळसे पाटलांनाच विजय करायला पाहिजे असं सर्वसामान्य जनतेचं मत आहे आणि आमच्या युवकांचंही तेच मत आहे.
मग शरद पवार का म्हटले असेल त्यांचा पराभव करा, पराभव करा, पराभव करा?
आता ही राजकारणाची एक पद्धत असते. जरी पवार साहेब म्हटले असतील की नामदार दिलीपराव वळसे पाटलांचा पराभव करा, परंतु एक ती राजकारणाची एक स्ट्रॅटर्जी आहे आणि या काहीतरी गोष्टीतून का म्हटले असतील म्हणजे काहीतरी असेल ना त्याचे,
का म्हटले असेल? का म्हटले असेल? शरद पवारांना सोडलं म्हणून म्हटले असते का?
कदाचित असं असू शकतं किंवा भविष्यात त्यांच्या काही वेगवेगळ्या घडामोडी असेल, त्यांनी एक समोरून उमेदवार पण केलाय.
शरद पवारांना का सोडलं असेल वळसे पाटलांनी? काय चर्चा आहे तुमच्या तालुक्यात, मतदारसंघात, पक्षात?
शरद पवारांना नामदार दिलीपराव वळसे पाटलांनी पाणी प्रश्नावर सोडलेला आहे. पाणी प्रश्न, धरणाचा बोगदा जो खालून बोगदा होणार आहे, या बोगद्याच्या प्रश्नावर वरून नामदार बोगदा 100% रद्द झालेला आहे.
झाला का?
बोगदा वरून पण रद्द झाला आहे आणि खालून पण रद्द झाला
देवदत्त निकम म्हणतायत मंजूर झालेला झालाच नव्हता. जयंत पाटील म्हणले बोगदा मंजूर झालाच नव्हता.
आहे. नाही, ते म्हणत असतील. आता शेवटी विरोधकाचं काम आहे टीका करणं आणि बोगदा मंजूर झालाय नाही झाला हा प्रश्न वरच आहे, परंतु माझ्या माहितीनुसार बोगदा मंजूर झाला होता.
शरद पवारांनी काय पाणी पळून नेलं असतं आंबेगावचं?
नाही, पाणी पळून गेला असं असा विषय नाही, परंतु बोगदा जर खालून झाला
शरद पवारांना सोडलं म्हणजे शरद पवारच पाणी पळवत होते असा त्याचा अर्थ आहे ना?
असा काही अर्थ होत नाही. परंतु बोगदा जर खाली झाला तर आपल्या आंबेगाव जुन्नर तालुक्याच्या शिरूर तालुक्याचा भाग हा पूर्णपणे कोरडवाहू झाला असता.
पाणी वाटप झालं हे माहिती आहे का तुम्हाला?
पाणी वाटपाचं धोरण मला माहिती आहे ना, आताच्या घडीत हो पाणी वाटप
प्रत्येक तालुक्याला, जिल्ह्याला पाणी वाटप केलेलं आहे. मग जर आंबेगावचं पाणी राखीव आहे, आंबेगावचं पुनर्वसन झालंय, आंबेगावचं पाणी धरणात राखीव आहे, तर मग आंबेगावचं पाणी कसं पळून नेलं जाईल? इथं कायदा आहे का नाही?
आहे ना, कायदा आहे, कायदा सुव्यवस्था आहे, सर्व आहे, परंतु पाण्याची समस्या कर्जत जामखेड नगर भागात भरपूर मोठ्या प्रमाणात होईल.
तो विषय नाही. आंबेगावला जो दुष्काळ होतो तुम्ही म्हणताय, आंबेगावसाठी जे राखीव पाणी ठेवले माहिती तुम्हाला पाणी वाटप झालेलं आहे?
हो, राखीव पाणी धरणांसाठी राखीव पाणी. हो, हा
राखीव पाणी, मग ते पाण्यातून ते पाणी जर आंबेगावला जेवढं गरजेचं पाणी आहे ते जर राखून ठेवलेलं आहे,
होतं. आता ते त्याच्यात मंजुरी मिळाली. 4
2015ला पाणी वाटप झाले असं देवदत्त निकम सांगतायत.
नाही नाही नाही, चुकीचं आहे. आतापर्यंत पाणी वाटप झालं नव्हतं. नामदार दिलीपराव वळसे पाटलांच्याच आशीर्वादाने 3 ते 4 वेळा नदीला पाणी सुटत होतं, परंतु आता जे पाणी वाटप झालं त्या धोरणात आता पाणी वाटपाला मंजुरी मिळाली आणि इथून पुढे शरद पवारांना सोडल्यावर झाले का नंतर झाले ते मला माहित नाही.
कधी झालंय? शरद पवारांना सोडलं झालंय का?
कदाचित पवार साहेब सुद्धा त्यात पाणी वाटपाच्या धोरणात असू शकतात, असं काही समजायचे कारण नाही.
पण तुम्ही थेट थेट उत्तर टाळताय. आंबेगावचं पाणी शरद पवार पळवणार होते का?
नाही नाही, असं आम्ही म्हणणार नाही. नामदार दिलीप वळसे पाटील सुद्धा कधी असं बोलले नाही की शरद पवार धरणाचं पाणी पळवतात.
पण ते गद्दार म्हणले वळसे पाटलांना, त्याच्याबद्दल काय वाटतं?
आता ही राजकीय घडामोड आहे आणि राजकारणात ज्यावेळेस एकमेकाच्या समोर आपण उभं राहतो त्यावेळेस असं बोलावं लागतं, म्हणावं लागतं.
कोणाच्याच विरोधात एवढी टोकाची टीका केली नाही पवार साहेबांनी.
नाही, पवार साहेबांनी मला नाही वाटत कोणाच्याच विरोधात अशा टीका केलेली आहे. आणि पवार साहेब ज्यावेळेस आले त्यावेळेस असे पण बोलले नाही का देवदत्त निकम साहेबांना विजयी करा, फक्त एवढंच बोलले,
काय अपक्षाला विजय करा असं म्हटलं.
असे पण बोलले नाहीत. फक्त
आंबेगावमध्ये शरद पवारांचं ऐकून आंबेगावकर एखाद्या अपक्षाला निवडून देतील का? काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, आंबेगावकर अपक्षाला निवडून देणार नाही. आंबेगावकर भरभरून मतांनी दिलीपराव वळसे पाटलांनाच मतदान करतील.
बरेच उमेदवार आहेत, मनसेचे उमेदवार सुनील इंदोरे, अपक्ष सुरेखा निगोटे आहेत, दीपकराव घोलप पाटील आहेत.
आहेत
मग जर तुम्ही म्हणताय पवार साहेब म्हटले देवदत्त निकमांना निवडून देऊ नका असे म्हटले, तर मग पवार
नाही, मी असं म्हटलं नाही की पवार साहेब म्हटले निवडून देऊ नका.
साहेबांनी आव्हान जे केलंय मग त्या आव्हानाचा फायदा एखाद्या अपक्षाला होईल का?
नाही, असं कुणालाच मला नाही वाटत कुणाला अपक्षाला वगैरे कोणाला याचा फायदा होईल, याचा कुणालाही फायदा होणार नाही. नामदार दिलीपराव वळसे पाटलांवर अत्यंत प्रेम करणारी जनता आहे आणि साहेबांचा विजय हा ठरलेला आहे.
पण काय वाटतं तुम्हाला, वळसे पाटील निवडून येईन म्हणतात, काय म्हणतात देवदत्त निकम निवडून येईल म्हणतात, काय येतील वळसे पाटील निवडून?
खरा बोलतोय तो. काय ते त्यांनी केलंय तेवढं प्यारलंय आम्ही वाटायला.
त्यांनी शरद पवारांना सोडलंय, त्याचा फटका बसेल म्हणतात.
त्याला भूक लागली असेल, बाजूला गेला असेल
काय लागल्याच?
भूक.
निवडणूक लागली माहितीये का?
हा, माहिती आहे ना.
कोण उमेदवार आहे?
उमेदवार दोन आहेत ना, आमच्या निकम आणि पाटील.
कोण कोण? कुणाची हवा दिसते?
नाही सांगता येत तसं.
चर्चा कोणाची?
काही सांगता येणार नाही, काही सांगता येत नाही.
नाही चर्चा,
काय चाललंय ना, कुणी कोणाला काही सांगतच नाही. कोण कुणी कुणी कोण कुणी काही समजत नाही. काय
पण वातावरण तापलंय ना,
वातावरण तापलेलं नाही म्हणायचे. कुणी काय एवढं विशेष काही सांग
एवढी हवा आहे, एवढ्या सभा होतात, भाषण होतात,
काय नाही, काय नाही, नो कॉमेंट.
का बरं?
नको.
राजकारण म्हणजे काय खालच्या पातळीवर गेले, वरच्या पातळीवर काय वाटतं?
खालच्या पातळीवर गेले.
काय होते राजकारण?
काय नाही, कोणी कोणाचं नाही बोलते नाही, काय नाही, काय नाही.
मत द्यायला मागत नाही.
पहिलं कोणीच बोलत नव्हतं, आता बोलतात लोक.
नाही नाही, एवढं नाही म्हणावं असं नाही.
नाही बोलत.
नाही, एवढं नाही सांगते कुणी काय सांगत.
निवडणूक लागली, कोण उमेदवार आहे माहित आहे का?
आहेत ना.
कोण आहे?
वळसे पाटील आणि ते निकम आहेत.
कशी होईल लढत?
अगदी अटीतटीची होणार.
शरद पवार म्हणताय तो वळसे पाटलांना पाडा, काय होईल?
नाही, तसं काही म्हणते नाही म्हणा त्यांचे.
सभा झाली ना शरद पवारांची, तुम्ही मोबाईल ऐकलं की नाही?
चालायचं आता. हा, ऐकलं ऐकलं.
आता शरद पवारांचं ऐकते का लोक आंबेगावची?
ऐकतील ना, कारण पूर्वी त्यांनी कामं केलेली आहेत ना शरद पवार.
ऐकतील. केलेली. फरक पडेल आंबेगाव मध्ये म्हणायचं?
पडणार, एखादा बदल होऊ शकतो.
बदल होऊ शकतो.
हो.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली, वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम अशी लढत होती, कशी होईल लढत?
नाही सांगता यायचं.
चर्चा कोणाची काय?
चर्चा आता समजी कोण चाललेली आहे.
पण शरद पवारांची सभा झाल्यावर जास्त चर्चा सुरू आहे.
आहे असे म्हणतात.
काय काय वाटतं तुम्हाला, वातावरण कसं आहे?
वातावरण आहे आता दोन्हीकडे पण आहे, काय करायला लागेल काय सांगू शकत नाही.
काय कोणाची हवा दिसते?
दुतर्फी चालले, दुतर्फी चालले, त्यामुळे कोणाला काहीच सांगू शकत नाही.
काय सांगू शकत?
हा, बरोबर ना, काय सांगणार आहे? हे दुतर्फी चालले, दोन्ही माणसं आमचीच आहेत, समजलं ना? दोन्ही माणसं आमची असल्यामुळे आम्हाला कुणाचं पण समजा का की आपण ज्याचे कर्म चांगले तोच येणार, वाईट नाही. ज्याचे कर्म हे त्याला त्याला त्याच्या प्रायश्चित भेटणार.
निवडणुकीत कर्म कुठे चालतात? निवडणुकीत सभा चालतात, निवडणुकीत टीका चालतात, घोषणा चालतात.
हा, ते करू नये, ते करू नये, तो योग्य नाही वाटत समाज.
आता शरद पवारने टीका केली वळसे पाटलांवर, गद्दार म्हटले, मग आता काय करायचं?
मग तेच मला म्हणायचं, लोक काही म्हणतात म्हणून याचा विषय नाही, पण ते असं असल्यामुळं कुणाची शाश्वती आपण देऊ शकत नाही.
पण पहिल्यांदाच झाले का वातावरण असं?
पहिल्यांदा झालं माझ्या आठवणी, माझं वय 75, माझ्या आठवणी हे पहिल्यांदाच घडते, खरं सांगायचं काय. त्यामुळे आता आमसारख्याचे डोके पण तेवढी चालत नाही.
पण तुमच्या वयाचे लोक शरद पवारांना साथ देतील का?
शरद पवार 100% चालते, आणि जुना माणूस होतो आमचा, खरं सांगायचं 100% शरद पवार.
शरद पवारांना साथ.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली, <laughs> कोणाची हवा दिसते?
वळसे पाटील.
का बरं वळसे पाटलांची हवा दिसते?
काम आहे त्यांची.
काय कामं केले?
सगळी विकास दिसत नाही तुम्हाला?
पण शरद पवारांना सोडलंय या मुद्द्यावर निवडणूक होते, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आमची काहीच अडचण.
तुमची काही निवडणूक लागली, तरुण कोणासोबत जाईल?
तरुण आता तसं म्हणाय गेलं तर साहेबांची हवा आहे.
कोणत्या साहेबांची?
वळसे पाटील साहेब निवडून येतील.
इकडे तर शरद पवारांची हवा आहे म्हणतात.
हा, शरद पवारांची हवा आहे पण
शरद पवारांची सभा पाहिली का तुम्ही?
हा, पाहिली ना, आता मंचरला होती, मी नव्हतो गेलो.
मोबाईलवर पाहिली असेल.
हा, मोबाईल पाहिली.
का बरं शरद पवारांची एवढी हवा झाली, एवढ्या वयस्कर वयात?
आहे आता जुना माणूस आहे,
आंबेगावकर जातील का जुन्या माणसाबरोबर?
आहेत ना आंबेगाव तसे आहेत, भरपूर आहे जाणारे.
भरपूर. पहिल्यांदाच असं घडलंय.
हा, पहिल्यांदाच असं घडले.
का बरं असं वाटतं तुम्हाला वातावरण बदल?
काय आता हे राजकारण जरा हे झालेले आहे.
राजकारण बदलत चाललंय.
बदलत चाललंय काय.
मतदार बदलतील का?
मतदार पण असे वायबल झालेले आहे. म्हणजे काय त्याच्यात इंटरेस्ट नाही राहिला राजकारणामध्ये.
म्हणजे पक्ष फोडले मागच्या या कार्यकाळात, त्याचा फटका भाजपला बसेल का?
हा. फटका बसेल थोडक्यात, लई नाही बसायचा.
तुम्ही दूध घेऊन आले, दुधाला किती रेट आहे?
आता काय 28, 28, 27 रुपये पडतो अनुदान.
गावात दुधाची पिशवी कितीला भेटते 1 लिटरची माहिती आहे?
गावात आता दुधाची पिशवी तसे 50 रुपये लिटर दूध आहे.
50 ते 60 रुपये लिटर.
हा, 60.
मग मधले हे 20-25 रुपये कुठे जातात?
आता काय आहे, आपल्याला काय एवढं माहित नाही, पण ते वरती ना कसं करीत काय.
जे व्यापाऱ्यांचे कडे पैसे जातात मधले, ते त्याच्यावर सरकारने नियंत्रण आणायला पाहिजे असं नाही वाटत का तुम्हाला?
हम्म. हा, नियंत्रण पाहिजे, कारण की दुधाला भाव आहे ना तसं 35 40 रुपये पाहिजे. 40 रुपये भाव असला ना परवडणार तसं आम्हाला.
पण निवडणुकीत हे मुद्दे नाही, कोणताच नेता म्हणत नाही का दुधाला बाजार वाढवून द्या किंवा काय.
अहो, जे ते ज्याचं त्याचं बघा ते असंही.
शेतकऱ्यांनी काय निर्णय घेतला पाहिजे?
काय आता हे राजकारणात इंटरेस्टच नाही राहिला.
नाही, पण आमदार तर निवडून दिला पाहिजे तुम्ही.
आमदार तर निवडून दिला पाहिजे, बरोबर आहे. काय आता ज्यांनी धराय पाहिजे म्हणावं.
धरायला पाहिजे, योग्य उमेदवार निवडून द्यायला.
हा. हा, योग्य.
आपण महाळुंगे पडवळमध्ये होतो आणि इथे नागरिकांशी संवाद साधतोय की आंबेगावकर कोणाला साथ देणार. शरद पवारांची सभा झाली, त्याच्यानंतर आंबेगावचं वातावरण खूपच बदललंय असं बोललं जात आहे. याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न आपण महाळुंगे पडवळ या गावातून घेतला. शेवटचा एक दिवस राहिलाय प्रचाराचा आणि त्या दिवशी आपण लोकांचं मत घेतलंय आणि तुमच्यापर्यंत पोहोचले. हवा काय हे दाखवण्याचा प्रयत्न केला. आज इथंच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा वास्तव_मराठी.
लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.